अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करायची. खूप जण सेवा करताय दहा वर्ष, वीस वर्ष, पन्नास वर्ष, पण महाराजांची सेवा कशी करायची? आणि खूप जण सेवा करताय पण काही अनुभव नाही आल्यामुळं महाराजांची सेवा बंद करून टाकताय, सातत्य नाही राहत. त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे की आपण महाराजांची सेवा करतो, साधी आणि सोपी महाराजांची सेवा कशी करायची त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूर इथे संगमावर गुरुचरित्र पारायण अवश्य करावे. आपण म्हणतो मग महाराजांची सेवा कशी करायची? आम्ही आहोत स्वामी भक्त, मिरू नाही लोकात. नुसतं व्हॉट्सअपवर, इंस्टाग्राम याच्यावर जर टाकले म्हणजे तुम्ही महाराजांचे सेवाकरी झाले, भक्त झाले असं नसतं. दिखाव्यासाठी सेवा करू नका, दिखाव्यासाठी नाही करायचं. महाराज अक्कलकोटमध्ये अजून पण आहेत, अजून पण महाराजांच्या लीला अजून पण आहेत, अजून पण महाराज चमत्कार किंवा ज्या भक्तांना गरज असेल तिथं महाराज मदत करतात, कोणत्या ना कोणत्या रूपात महाराज मदत करतात. आणि आपण महाराजांची सेवा कशी करायची? सगळ्यात पहिले खूप जण म्हणणार, दादा मग आमच्या घरी महाराजांची मूर्तीच पाहिजे का? असा अट्टहास नको. करोना काळामध्ये कोणाला महाराजांचा फोटो भेटत नव्हता, काही काही जणांनी पेन्सिलने ड्रॉइंग करून फोटो ठेवला. महाराज चार चार आहे. महाराज अक्कलकोटमध्ये पण आहे, महाराज याच्यामध्ये पण आहे. गाणगापूर असेल, कुरवपूर, नरसोबाची वाडी, गिरनारी, औदुंबर, कारंजा लाड, घरी सगळीकडे महाराज आहे. मग महाराजांची सेवा करायची असेल तर आपण कोणताही एक फोटो घरी आणावा. आपल्या घरामध्ये महाराजांचं देवघरामध्ये स्थान असावं. साधा छोटा मोठा कोणताही फोटो एक फोटो आणावा. रोज फोटोची पूजा करायची, पंचोपचार, त्यांना महाराजांना अष्टगंध लावायचं, धूप असेल, दीप असेल ते दाखवायचं. सकाळ संध्याकाळ दोन टाइम पूजा करायची. महाराजांना वरण भात भाजी पोळी किंवा आपण जे जेवण करतो भाजी भाकरी जे तुम्ही जेवणार ते महाराजांना दाखवायचं. जे जे आपण जेवणार ते ते महाराजांना दाखवायचं.
असं साधं सोपं रोज महाराजांना नैवेद्य आरती करावी. तुमचं घर मोठं असेल, छोटं असेल, कोणतं असेल, महाराजांना काही फरक नाही पडत. तसंच सेवा करण्यामध्ये एक खूप वर्षापासून सेवा करणारा असेल, एक आता सेवा करत असेल तर ते महाराजांसाठी सारखी. रोज महाराजांच्या अकरा माळी जप करावा. श्री स्वामी समर्थ हा मंत्र आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा जर रोज तुम्ही अकरा माळी जप केला तर आपलं मन स्थिर होऊन जातं. रोज महाराजांचा जप करावा. रोज स्वामी चरित्राचे तीन तीन अध्याय वाचावे. जप करताना तुम्ही चालता, बसता, उठता कसाही जप करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ही बेसिक सेवा सगळ्यांना माहिती आहे. सगळ्यांना जे जे नवीन आहे सगळ्यांना, नवीन जुने सगळ्यांना ही बेसिक सेवा माहिती आहे. आता पुढची गोष्ट, आपण सेवा करतो काही मागण्यासाठीच करत असता, न मिळण्यासाठी असं कोणीच नाही की नाही महाराज मला काहीच नको, मला फक्त तुम्हीच पाहिजे. असे खूप लोक कमी असतात की नाही महाराज मला फक्त तुम्ही पाहिजे. पण महाराजांचे जे लक्ष असतं की आपण मागण्यासाठी नाही जायला पाहिजे. कधी अक्कलकोट, गाणगापूर मठामध्ये, केंद्रामध्ये आरतीला चाललो, एकशे आठ आरत्या करतो, गुरुचरित्र पारायण करतो, असं म्हणायचं नाही. आपण करणारे कोण नाही. जोपर्यंत महाराजांची इच्छा होत नाही तोपर्यंत तुम्ही अक्कलकोट नाही, जवळच्या मठामध्ये, केंद्रामध्ये पण जाऊ शकत नाही, नाही जाऊ शकत. आणि आपण जातोय मठामध्ये, केंद्रामध्ये, अक्कलकोटला जातोय, ते महाराजांची इच्छामुळे जातोय, नाही तर असं कोणीही जाऊ शकत नाही, त्यांच्या इच्छेशिवाय नाही जाऊ शकत. असे खूप जण आले आणि गेले, नाही होत. आणि आपण महाराजांची सेवा करतोय म्हणजे आपण खूप मोठे आहे का? आपण काही नाही, आपण महाराजांसमोर पाळापाचो काहीच नाही आपण, लक्षात ठेवा. आपली सेवा ही कधीही गुप्त असावी. आपण करत असलो सेवा एका कानाची दुसऱ्या कानावर, किंवा आपण कसं उजव्याचं डाव्याला आणि डाव्याचं उजव्याला कळलं नाही पाहिजे दान देताना, तसंच सेवेचं पण कोणाला कळलं नाही पाहिजे. तुम तुम्ही सेवा करताय, खूप खूप जण म्हणतात दादा आम्ही खूप सेवा करतो महाराजांची, दहा वर्षापासून सेवा करतो, पण काही त्यांचे कामं होत नाहीये, लग्न होत नाहीये, मुलबाळ होत नाहीये, जॉब लागत नाहीये, असे खूप कामं होत नाही, मग काय कशाला करायची सेवा? कसं आहे, आपले कर्म आपल्याला भोगायचे. आपण महाराजांची सेवा करतोय म्हणजे उपकार करत नाही त्यांच्यावर, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपण आपल्या मना मनाला समाधानासाठी सेवा करतो. आपण अकरा माळी जप करतो, कशासाठी करतो? आपल्या मनाला समाधान भेटण्यासाठी करतो. महाराजांसाठी करतो का आपण? काय गरज आहे त्यांना?
कधीही सेवा करताना मनामध्ये भाव नसला पाहिजे की हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. महाराज मला फक्त तुम्ही पाहिजे. आणि आपण जेव्हा सेवा करतो तर तेव्हा कधी कधी जेव्हा स्टार्टिंगला सेवा करतो बघा, सगळेजण जे नवीन नवीन सेवा करत असेल, कोणी कोणी सांगितलं असेल की नाही तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा, कोणी कोणी सांगितल्यानंतरच आपण सेवा करतो आणि दुसऱ्याला अनुभव आल्यानंतरच आपण महाराजांच्या सेवेमध्ये येत असतो. असा कोणीच नाहीये की जो दुसऱ्यांनी कोणी सांगितलं आणि जो स्वतःहून आला तो भाग्यवान, जो दुसऱ्यांनी सांगितला तो अतिभाग्यवान. आणि ज्यांच्या घरामध्ये त्यांच्या घरामध्ये आई वडील आजोबा पंजोबा कोणी सेवा करत असेल आणि त्या पिढ्यानपिढ्या जर पुढं सेवा करणार कोणी आला असेल, तुमचं पूर्वजन्मीचं पुण्य असतं म्हणून तुम्हाला महाराजांकडे आपण येतो. असं सहजासहजी महाराजांकडे कोणीही येऊ शकत नाही. महाराजांच्या समोर आपण उभा राहिलो, महाराजांकडे जर बघितलं आपण शांतपणे, महाराजांकडे काहीच नाही, फक्त एक लंगोटी. पण महाराज काय म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्या मनातली भीती आपण दूर केली पाहिजे. न घाबरता कोणतंही काम जर न घाबरता आपण केलं ते परफेक्ट होत असतं. पण मनामध्ये भीती ठेवून जर आपण केलं तर ते काम कोणतंच होणार नाही. तर रोज आपण जेव्हा सेवा करतो, सेवा करत असताना मनामध्ये अहम भाव नाही यायला नाही यायला पाहिजे, लोकांबद्दल द्वेष नाही यायला पाहिजे, लोकांबद्दल नावं ठेवणं अशा गोष्टी नाही यायला पाहिजे. मनामध्ये शांत विचार ठेवावे, कोणाबद्दल वाईट विचार ठेवू नका. कारण की दुसऱ्यांबद्दल जर तुम्ही वाईट विचार ठेवले, दुसऱ्यांना जर तुम्ही शिव्या दिल्या, दुसऱ्यांना वाईट विचार ठेवले, दुसऱ्यांना नावं ठेवले, तर तुमची केलेली सगळी सेवा त्या व्यक्तीला आरामशीर पोहोचत असते. विचार करा, तुम्ही सेवा करत असाल आणि दुसऱ्यांना तुम्ही स्वामीचरित्र करत असाल, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, दुर्गा सप्तशती ही सगळी सेवा करत असताना जर तुम्ही दुसऱ्यांना जर नावं ठेवले, दुसऱ्यांचा द्वेष केला, दुसऱ्यांना हीन भावना दिली, तर ती केलेली सेवा सगळी ते दुसऱ्यांना जात असते. म्हणून अशा गोष्टी करायच्या नाही. आम्ही आहोत स्वामी भक्त असं मिरवायचं नाही. मनापासून सेवा करावी. तुमचं काम हो, तुमचं काम नाही हो, तरी पण महाराजांना सोडायचं नाही. महाराजांना म्हणायचं, महाराज जे असेल ते, आपला विश्वास गुरुवर पाहिजे, आपला विश्वास गुरुवर पाहिजे. कधी लक्षात ठेवा, एक दगड असतो, एक साधा दगड असतो, एक आपल्याला गोष्ट सांगतो किंवा अनुभव सांगतो. एक साधा दगड असतो, तो दगड असा उथळ असतो, कंटिन्यू उथळ असतो. पण त्या दगडावर काय होतं, कालांतराने वरतून झाडावरून पाणी पडत असतं, थोडं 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 थेंब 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 पाणी पडत असतं. पहिल्यांदा पाणी पडलं ना त्या दगडावर, ते पाणी सरळ खाली येतं. पहिल्यांदा पाणी पडलं तर ते पाणी सरळ खाली येतं, पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, असं कंटिन्यू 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 पाणी पडत गेलं आणि तिथे नंतर कालांतराने कालांतराने त्या दगडाला छिद्र पडलं. छिद्र कशामुळे पडलं असेल? हे पाण्यामुळे पडलं का? त्या दगडामुळं दगडामुळं छिद्र पडलं किंवा गोलाकार झाला का? कशामुळे झाला असेल? हे आहे सातत्य. कंटिन्यू रोज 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 पाणी पडत गेलं, रोज पाणी पडत गेलं. त्या पाण्याने असा विचार नाही केला की किती मोठा दगड झाला, किती मोठा खड्डा आला बघू का. दगडाने विचार नाही केला किती मोठा खड्डा आला बघू का. तसंच असतं, आपण रोज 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 सातत्य, तुम्ही रोज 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 नामस्मरण, रोज रोज स्वामी चरित्र, रोज रोज गुरुचरित्र, रोज रोज आपण जर सेवा केली, सातत्य सेवेमध्ये जर ठेवलं तर आपल्याला अशक्य ही शक्य घटना घडत असते. सातत्य ही महत्वाचं आहे. तुम्ही एक दोन महिने करणार, सोडून देणार सेवा नाही. ही सेवा रोजची आहे, रोज रोज रोज. मी असे काही काही सेवेकरी बघितलेले आहे की त्यांचं वय शंभर वर्षे महाराजांची सेवा करता रोज, शंभर वर्षे, काही काहींचं ऐंशी वर्षे. विचार करा, तर ते आजोबांजवळ बसलो ऐंशी वर्ष, ते म्हणे, बाळा माझं ऐंशी वर्ष चालू आहे. ते वयाच्या दहाव्या वर्षापासून महाराजांची सेवा करता, मुखामध्ये अखंड श्री स्वामी समर्थ नाव, दुसऱ्या दिवशी बोलताना पण श्री स्वामी समर्थ त्यांचा जप चालू. ऐंशी वर्ष वय, ते म्हणे महाराजांनी प्रत्यक्ष त्यांना दर्शन दिलेलं आहे कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये. जेव्हा आपण सातत्य ठेवतो, आपण कोणतीही गोष्ट रोज रोज कंटिन्यू करत असतो, कंटिन्यू सेवा करतो, फळाची अपेक्षा नाही करत, तेव्हा आपल्याला जे भेटायचंय ते महाराज सगळं देत असतात. तुमच्या बुद्धीच्या पलीकडे आहे, म्हणजे जे जे ज्याची आपल्याला कुवत नाही, ज्या गोष्टी आपल्या विचारात पण नाही, त्या पण गोष्टी महाराज आपल्याला देत असतात. आपला फक्त विश्वास पाहिजे महाराजांना. जसं रोज रोज पाणी पडतं, आपोआप खड्डा आहे ते बरोबर होत असतं बा, त्याला कोणी करायची गरज आहे का? नाही करायची गरज. पाणी पडलं बरोबर होत. तसंच आपण सातत्य ठेवून सेवा करावी. तुमचं कोणतंही काम झालं नाही झालं, त्या गोष्टी मनामध्ये आणू नका. महाराजांच्या सेवेपासून दूर जाऊ नका. कधीही महाराजांच्या सेवेपासून दूर जायचं नाही. नामस्मरण करा. मठामध्ये केंद्रामध्ये जायला नाही जमलं नामस्मरण करा, घरी पूजा करा. घरी पण महाराज आहे, चराचरात महाराज आहे. मग घरी आल्यानंतर, ऑफिसून घरी आल्यानंतर दिवा लावायचा महाराजांसमोर, धूप लावायचं, नैवेद्य दाखवायचा, आरती करा वाटली तर आरती करा, काही प्रॉब्लेम नाही.
महाराजांच्या जवळ दहा मिनिटं बसा, औदुंबराच्या झाडाखाली दहा मिनिटं बसा, तिथं बसून नामस्मरण करा. महाराजांना फक्त नामस्मरण प्रिय आहे, बाकी दुसरं काहीच नाही, बाकी दुसरं काही गरज नाही. म्हणून नामस्मरण कधी सोडू नका. महाराजांची सेवा साधी सोपी, फक्त रोज महाराजांचं नामस्मरण अकरा माळी करायचं, तीन अध्याय स्वामीचरित्र असेल ते वाचायचे, नामस्मरण जास्त करायचं, बाकी महाराजांना तुमच्याकडून काही लागत नाही. नैवेद्य वरण भात भाजी पोळी जे तुम्ही खाणार ते महाराजांना दाखवाल, तोच प्रसाद सगळ्यांनी ग्रहण करा. घरामध्ये वादविवाद, भांडणं, तंटे असं काहीच नाही होणार. तुम्ही करून बघा. खूप जण काय होतं, काही दिवस करता करता आणि काही दिवसानंतर बंद करून टाकता. जी गोष्ट तुम्ही सातत्याने करणार ती गोष्ट त्याचं परिणाम आहे ते आपल्याला काही काळा काही काळानंतर लगेच लक्षात येत असतं. म्हणून अशी साधी आणि सोपी सेवा प्रत्येकाने करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.